नमस्कार, Tasty Bite with Leena या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या हिरव्या मुगापासून पौष्टिक, टेस्टी, खूप कमी तेलामध्ये तयार होणारा, वजन कमी करण्यासाठी खूप उपयोगी असणारा पदार्थ बनवणार आहे आणि बनवायलाही खूप कमी वेळ लागतो. तसेच हा पदार्थ बनवत असताना मी इनो सोड्याचा वापर केलेला नाही. तुम्ही याला धिरडं, थालीपीठ, उत्तप्पा म्हणू शकता. तर हे बनवताना तव्याला चिटकू नये यासाठी मी खास टिप सांगितलेली आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. आता हे मूग मी व्यवस्थित निवडून स्वच्छ धुवून घेतले. एक वाटी मूग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले. त्यामध्ये एक मीडियम तिखट मिरची घातली, 7-8 कढीपत्त्याची पानं, 2 चमचे बारीक रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्यानंतर 3-4 चमचे पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्याचं झाकण बंद करून आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता इथं मस्त मिक्सरला हे बारीक झालेलं आहे. तयार बॅटर आपण इथं बाउलमध्ये काढून घेऊया. थोडंसं बॅटर जे आहे ते मिक्सरच्या भांड्याला चिटकलं आहे, त्यामुळे मी 3-4 चमचे त्यामध्ये पाणी घालून हे विसळून पुन्हा बाउलमध्ये काढून घेतलं. तुम्ही पाहू शकता खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, समस्त सैलसर हे बॅटर तयार झालेलं आहे. तर यामध्ये 2 टेबलस्पून बारीक चिरलेली शिमला मिरची, एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक छोटी वाटी खिसलेला गाजर घेतलेला आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर एक छोटी वाटी घेतलेली आहे. त्यानंतर 2 टेबलस्पून बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालून घेतलेला आहे. आता इथं तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता किंवा यातली एखादी भाजी कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आपलं बॅटर जे आहे ते खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, मस्त सैलसर बॅटर तयार झालेलं आहे. गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आणि इथं मी डिशमध्ये तेल घेतले आहे आणि कांदा कट करून मागची जी बाजूची राहते ती तेलामध्ये डीप करून घेतली आणि तव्यावरती असं फिरवून घेतली. असं केल्याने आपलं धिरडं आहे ते तव्याला अजिबात चिटकत नाही. तयार केलेलं बॅटर तव्यावरती असं सावकाश घालून घेतलं आणि पळीनेच हे असं प्लेन करून घेतलेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite with Leena या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्यानंतर मी अगदी थोडंसं तेल आहे ते उलतानावर घेऊन या धिरड्याच्या साईडनं सोडून घेतलेलं आहे. वरची बाजूची थोडीशी सुकली की असं उलतान या धिरड्याला साईडनं असं फिरवून घ्यायचं. असं केल्याने आपण ज्यावेळेस धिरडं जे आहे ते पलटी करतो तेव्हा ते तुटत नाही. बघा व्यवस्थित असं मी उलतानाने सगळीकडे सोडवून घेतलं आणि पलटी करून घेतलेलं आहे. आणि तव्याला आपण कांद्याच्या साह्याने तेल लावल्यामुळेही धिरडी तव्याला चिटकत नाहीत. बघा असंच दुसऱ्याही बाजूला आता आपण तेल सोडून घेतलं आणि दुसऱ्याही बाजूने मस्त खमंग होईपर्यंत भाजून घेणार आहे.
आता हे बनवत असताना मी इनो सोडा न वापरता अगदी छान मऊ लुसलुशीत अशी आपली धिरडी तयार होतात. अलटून पलटून मी दोन्ही साईडने हे मस्त खमंग होईपर्यंत भाजून घेणार आहे. तर हे भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती लो टू मिडियम ठेवायची आहे. फुल गॅसवरती भाजलं तर वरून हे भाजलं जातं आणि आतल्या बाजूने हे कच्चंसं राहतं आणि भाज्याही व्यवस्थित आतल्या भाजल्या जात नाही. यासाठी आपल्याला लो टू मिडियम फ्लेमवरतीच हे मस्त भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यानंतर मी हे प्लेटमध्ये काढून घेतलं. अशाच पद्धतीने मी दुसरंही धिरडं तयार करून घेणार आहे. या एवढ्या बॅटरमध्ये आपली 4 धिरडी तयार झाली. बघा, हे दुसरंही धिरडं आपण मस्त भाजून घेऊया. अशी धिरडी तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या स्कूलमध्ये छोट्या सुट्टीमध्ये खाण्यासाठी टिफिनला देऊ शकता. अगदी छान मस्त होतात आणि अगदी छानही लागतात. आता हे धिरडं तुम्ही दही चटणी, कोशिंबीर किंवा टोमॅटोची चटणीबरोबर खाऊ शकता. अगदी छान मऊ लुसलुशीत होतात. आता कमी तेल आणि भरपूर भाजी असल्यामुळे हे वजन कमी करण्यासाठी खूप उपयोगी आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.